अरे आमची मागणी मान्य. वसंतराव नाईक साहेबांचा चौक येथे. जय गोर, जय सेवालाल.
आज रोजी आम्ही जो आंदोलन उभा केलेला आहे, या आंदोलनाचा एकच कारण असं आहे की आम्ही गेल्या तीन ते चार वर्षापासून आम्ही वारंवार प्रशासनाकडे आम्ही मागणी केलेलो आहोत की कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांचा पुतळा उभा करण्यात यावा. आम्ही प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार, निवेदन देऊन सुद्धा त्यांनी आतापर्यंत कधी आम्हाला न्याय दिलेला नाही. वसंतराव नाईक काय साहेब म्हणजे एका समाजाचे नव्हते, ते सगळ्या जाती धर्माला घेऊन मुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे. त्या मुख्यमंत्री पदाला कुठं सुद्धा आज बारा वर्ष त्यांनी मुख्यमंत्री पद म्हणून भूषवलेलं कैलासवासी वसंतराव नाईक साहेब कुठं सुद्धा त्यांनी पुतळा दिलेला नाही. आज त्या पुतळ्यासाठी आम्ही वारंवार मागणी करत आहोत आणि तो पुतळा जोपर्यंत उभारणार नाही तोपर्यंत आम्ही असेच रस्त्यावर आंदोलन करू. आंदोलन न करता आणखी दुसरं आणखी काय करता येईल साहेबांसाठी ते आम्ही करणार आहोत.
पाठीमागील तीन ते चार वर्षापासून वारंवार आता मी आता सांगितलं की आपण प्रत्येक महामानवाला एका चौकटीत बंदिस्त केलेला आहे. खरं तर बंजारा समाजासाठीच हे भूषणावं नाहीये, तर पूर्ण महाराष्ट्रासाठी ही भूषणावं बाब आहे. आणि पंचायत राजचे जनक असताना नगरपंचायतची जागा मागतोय, ज्या पंचायतचे ते जनक आहेत तिथलीच नगरपंचायतमध्ये जागा पाहिजे, एवढाच विषय आहे. जर प्रशासनाला, आता सध्या प्रशासक आहेत, बॉडी नाही आहे तिथं, आणि जर बॉडी असती तर बॉडीनं जनतेचं जे मत आहे, आणि हे फक्त बंजारा समाजाचं मत नाही आहे, संपूर्ण रेणापूरवासीय, रेणापूर शहरातील प्रत्येक माणसाचं मत आहे की जे पंचायत राजचे जनक आहेत त्यांचा पुतळा पूर्णाकृती व्हावा. आताच प्रशासनानं सांगितलं की आमच्याकडं जागेसाठी ही केलेलं नाही. साहेब, जागा कुठं असतात हे तुम्हालाच माहित आहे, जनतेला माहित नाहीये जागा कुठं मोकळ्या आहेत ते, पण आम्ही मोकळ्या जागा मागतही नाहीये. पंचायत राजचे जनक आहेत म्हणून पंचायतमध्ये, नगरपंचायतमध्ये त्याचा पूर्ण त्यांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा ही भावना सर्व रेणापूरवासियांची आहे. आणि जर नगरपंचायतनं दखल नाही घेतलं तर येत्या दोन चार दिवसामध्ये याच्यापेक्षा उग्र आंदोलन, म्हणजे तुम्ही तुम्हाला ज्या ज्यांच्या निर्णयामुळे तुम्ही खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्च्या आम्ही तुम्हाला खाली करायला लावल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आमची मागणी आहे. म्हणून शासनानं त्वरित दखल घ्यावी. आणि नगर म्हणतोय मी, दुसरीकडे आम्हाला जागा नको आहे, नगरपंचायतमध्येच का आमची भावना ती का आहे, कारण ज्यांच्यामुळं पंचायतची स्थापना झालेली आहे तिथं त्यांचा पुतळा असावा, ही रास्त भावना आम्ही मांडतोय.
प्रत्येक प्रशासन अधिकाऱ्यांनी याचा विचार करून नगरपंचायतीमध्येच तो पुतळा व्हावा याच्यासाठी प्रयत्न करावा. नाही नाही आता ज्या वेळेला नगरसेवक किंवा नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांचे काही व्यवस्थितपणे अजेंडे असतील, ते एका पक्षासाठी काम करत असतात, पण त्यांना त्यावेळेला कळायला पाहिजे होतं की आपण ज्या खुर्चीवर बसलोय ही खुर्ची वसंतराव नाईकांची देण आहे. ही भावना प्रत्येकाच्या मनात असायला पाहिजे होती. आता ती भावना त्यांच्या मनात आली नाही. का आली नाही याचं उत्तर आपण देऊ शकत नाही. यायला पाहिजे होती, कारण ज्या वसंतराव नाईकामुळे ते खुर्चीवर बसलेले आहेत त्या खुर्चीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. हे नगराध्यक्ष असताना, नगरसेवक असताना त्यांच्या मनामध्ये ही भावना यायला पाहिजे होती, ती आली नाही. पण ते आहे दुरुस्त आहे म्हणतोय ना आपण. आज आमच्या बरोबर काही नगरसेवकही सामील आहेत, म्हणजे ते रस्त्यावर बसलेले आहेत, याचाही विचार करायला पाहिजे. पाठीमागील एक वर्षापासून इथं प्रशासन प्रशासक नेमलेले आहेत, त्याच्यामुळे प्रशासनाला सुद्धा आमची विनंती आहे की बाबा ते व्हावं म्हणून. आणि नवीन नगरपंचायत आता होते म्हणून आम्ही आता मागतोय. हा
ज्यावेळेस मी नगरपंचायतमध्ये नगरसेवक म्हणून निवडून गेलो त्यावेळेस आमचा पहिला विषय हाच होता. पण ज्या वेळेस नगरपंचायतमध्ये आम्ही मागणी केली त्यावेळेस आपल्याला नगरपंचायतच्या परिसरामध्ये जागा कुठं सुद्धा उपलब्ध नव्हती. पण आज रोजी ज्या वेळेस आम्ही नगरपंचायतच्या बिल्डिंगसाठी मागणी केलो आहोत त्यावेळेस ती जागा तिथे उपलब्ध होणार आहे हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्याच्या त्या विषयावर आम्ही परत परत ते मागणी करत आहोत.